अजून कसं खास नाही मिळालं.
पाणी नसेल नाही ना.
ये नको. ये भरपूर नको. अगं लय तिखट नको.
हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना शुभ सकाळ. कोकण म्हटलं की नजरेस पडतात नारळाची, सुपाऱ्यांची, काजूची झाडे. कोकण म्हणजे सुख आणि आनंद. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मला गावची सकाळ खूप आवडते. आणि तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बघितलंच असेल की किती मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय. हा आवाज कॅप्चर करण्यासाठी मी सकाळी लवकर उठले आणि हा आवाज फक्त 6 ते 7च्या मध्ये खूप छान येतो, इतर कुणाचाही आवाज येत नाही. खूप काही अशा माझ्या इथल्या आठवणी आहेत, कारण माझं बालपण इथे गेलेलं आहे माझ्या आजीसोबत. आमच्या दोघींचं नातं अजूनही तितकंच घट्ट आहे जितकं लहानपणी होतं आणि तितकेच लाडसुद्धा अजूनही मिळतात मला. वेळेनुसार सर्व गोष्टी बदलत चाललेल्या आहेत. पहिला खूप वेगळं होतं आमचं बाग वगैरे आणि आता थोडे चेंजेस झालेले आहेत. त्यामुळे मी या सर्व गोष्टी टिपून ठेवते, जेणेकरून मला कधी आठवण आली तर मी या सर्व गोष्टी पाहू शकते. कोकणात आजीकडे आल्यानंतर सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे ही हिरवगार झाडे, झुडपे, फुले यांना बघितलं की मन प्रसन्न होऊन जातं. मोकळी जागा आणि मोकळं वातावरण असल्यामुळे मुलं खूप रमली होती.
हे आहे कढीपत्त्याचं झाड. आम्ही दोघी आलोय कढीपत्ता तोडायला, कारण संध्याकाळी निघणार आहोत आम्ही मुंबईला जायला. त्यासाठी आम्ही कढीपत्ता तोडतोय, गावचा ताजा कढीपत्ता. कढीपत्ता तोडत असताना त्याचा सुगंध खूप मस्त येत होता. यातली काही रोपटे मी मुंबईला सुद्धा लावलेली आहेत कुंडीमध्ये.
खमंग वास येतो ना. कोवळा कढीपत्ता बघ कसा.
कढीपत्त्याचं झाड फ्रेश फ्रेश, तेवढं मोठं नाही झालं अजून.
कढीपत्ता काढतेस ते सगळ्यांना माहिती आहे.
या झाडावरती ना चिमणीचं घरटं आहे छोटंसं. आम्ही त्याला काय हात वगैरे लावला नाही, कारण चिमणी फिरत होती.
तेजपत्त्याचं झाड सुकवलं की मस्त सुगंध बघ किती छान येतोय. किती उंच आहे, वरती फळं आलेत.
आहे तेजपत्ता.
Good morning.
हे चालली मी मुंबईला, हा बाय.
हे बा, आई चालली मुंबईला, मावशी पण चालली.
जावा तुम्ही.
आपण इथेच राहूया, हा? चालेल, आपण इकडेच राहूया.
नाही.
हा,
नको.
आपण जून मध्ये जाऊया,
ओके.
चालेल?
मला पण यायचं.
जाऊ दे मावशी, बाय.
हाय, तनिषाचा बर्थडे इकडे करू.
मावशी चालली.
मला पण यायचं.
कुठे?
ए सोनीताई, तनिषाचा बर्थडे.
मुंबईला?
कंत.
गार्डनला नाही जात आहे.
बँकेत चालले ती लोक.
मी जाते मुंबईला, मी जाते मुंबईला.
आ.
ए Tanisha, मानावर आहेस? Tanisha
मी इथे.
कुठे लपलाय चोर? चला बाहेर या, चला फटाफट, चला बाहेर या, चला चला चला. ये पकडलं.
अद्वैतने आवाज केला म्हणून.
मोकळी जागा असल्यामुळे यांना खेळायला खूप मजा येते.
Pizza, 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 I love pizza, pizza is the best. I love pizza.
चूल, चुलीजवळ हे मांजर.
Orange,
Orange, orange, red, red,
or red, blue, dark blue,
blue, W, white, black, W,
black, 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 हे
black, young, young,
Brown,
pink.
Pink, P, P, D,
हा कोणता आहे?
light green,
Light green,
white,
white.
white,
white,
skin colour,
pink color, pink color, light green,
light green.
चुलीवर बनवलेले नवीन colours, old colour versus new colours.
color,
These are old colors. These are new colors.
कसे बनवले आपण?
Silver.
Silver,
दाखव कसे चालतात ते छान.
Square shape आहे.
pink color,
निघत नाही पटकन.
तो घे ना, पिंक कलर घे.
मला ते
तुझा बाप दुसरा इथं त्याला काम आहे, तो बसूनच असतो का?
त्याला पण दे.
वा मला
एकदा सोडल्यानंतर काय नाही.
कसं होतंय बघ, छान मस्त.
सोडलेलं एकदा ऑफिसला, मग बसून राहायचं.
ताम ताम
तो बसूनच असतो का? इथं आल्यावर काम करीत असतो. परत मग जागा मिळेल का म्हणतो.
तनिषाचे जुने कलर्स होते, त्याचे मी नवीन कलर्स बनवले छान असे.
येणार आहे परत?
असा म्हणतो खर्च वाचवा ना. बाबा काय तिकीट लई नसते, यायला यायला 1000 रुपये होते.
बाबू तुला आवडले नवीन कलर्स?
हा वाला ट्राय करू, हा वाला ट्राय करू.
Advait?
वाव, छान चालतोय.
घाबरलं कशा मिळून मिसळून राहिलं माणूस म्हणजे बरं
इथे
तरी का
हा कसा चालतोय बघूया.
तोंड वाकडी करून काय होणार आहे?
वाव, लाईट ग्रीन सारखा चालतोय.
जेव्हा मी लहान होते तेव्हा या सर्व गोष्टी करायची आणि आता मी माझ्या मुलांसोबत करते. आम्ही लपाछुपी खेळतो आणि आजीकडे लपण्यासाठी खूप अशी जागा आहे.
ती आली काय
पकडलं Advait.
बास्केटमध्ये एका
Advait कुठे गेला? Advait माळ्यावर तर नाही ना?
मम्मी,
अरे शंभू,
मी त्याला लपवलं.
अय्यो तू इथे लपलाय? वाव नाईस, तेव्हाच मला आवाज आला. चला 1 2 3 गो. कुठे गेले? कुठे गेले?
कशाला
जरा
तुम्ही काय होतं?
काय करायचं?
<laughs> ये सापडलीस. कुठे गेला Advait? Advait कुठे गेला? अरे बापरे, Advait सापडला.
किती जण आहे? हा, हे केलं मग.
यांना हे गेले असते ना सगळे, सगळं फंक्शन.
सापडला.
आता मी शोधणार आहे Advait आणि मम्मीला. चला मी येते.
येताना रात्री घरी जेवलो, येताना नंतर सकाळी वडापाव.
घेऊन जेवण नाही झालं.
इथे तर नाही. नाही कुठे? तिथे त्याच्या पाठी पण नाही. कुठे? अरे धावा. इथे.
थकली.
मला शोधतोय मम्मीला. चला शोधूया. चल चल चल. इथे आहे. नाही. मम्मी.
देव बाप्पा.
ओटीवरतीच एक छोटीशी देवघराची खोली आहे.
तू जरा माझ्याशी बोल.
टीका लाव दीदी, लाव तू पण. आमचे गावचा मंदिर, आमचे गावचे मंदिर देवारा ना, गावचा देवारा आहे, देव बाप्पा आहे, स्वामी समर्थ आहेत, गणपती बाप्पा आहे.
इथे पण देवाला
बस बस.
तो पप्पा मोया शे
श्री स्वामी समर्थ.
शी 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 मामा पप्पा यादू.
गणपती बाप्पांच्या हातात आहे ना लाडू, लाडू आहे.
देतोय. मॉम.
Tanisha एवढी असताना मी देवघरात येऊन सर्व देवांची पूजा करायची.
अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. सोनाला शान आहे. देव बाप्पा देव बाप्पा बुद्धी दे, मोठं कर, अभ्यासामध्ये बुद्धी दे, सोनाला बुद्धी दे भरपूर, दीदीला बुद्धी दे.
चला. चला.
या.
नेहमीप्रमाणे माझी आजी मला झाडं बांधून देते, कारण मला झाडं खूप आवडतात. तर ही कढीपत्ता आणि हळदीचं झाड आहे.
जरा पाश येतो जरा.
आजीला म्हटलं तुझा थोडासा वेळ मला दे, मला तुझ्याशी खूप अशा गप्पा गोष्टी मारायच्या आहेत.
कशी होती मी आहे? कशी होती? कशी होती? बोल. कशी होती? बोल बोल.
कशी आहे सगळं.
पहिलं काय करायची? तुझ्या मागे मागे यायची.
लपायचं माझ्याकडे.
हा, आणि एवढं
म्हणजे काय बावल्याने करायचं
हा.
म्हणजे काय
एकदा मला सोडून गेलेली गागांच्या घरात साडी नेसायला.
कधी?
कुठेतरी जात होतीस बाजारात, मग साडी घेऊन गेलीस, नवीन साडी घातलेली बघेन मी तुझ्या मागे लागेन म्हणून गागांच्या घरात गेलीस साडी घेऊन. मग मी शोधायला लागली, आहे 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 कुठे गेली, आहे कुठे गेली. आणि नंतर आलीस.
मग कोण होतं?
बाबा होते, आजोबा, त्यांनी पकडलेलं मला आणि मारलं मला. माझी आई नाही मला मारायची. मारायचीस तू? अजिबात नाही, एवढंसं पण नाही.
मी नाही बाई कोणाला हात लावत. खायला पोरास पण नाही हात लावत.
एवढी सतवायची तरी पण ना.
कधी पोरांना खायला हात नाही लावला मी.
दिवाळीत येशील ना आमच्या गावाला?
हातपाय माझा चांगला सुखी राहू दे.
काय नाही ना. आणि मी तुझी कोण?
नाट.
नात.
गेलीच कुठे ही?
मी येऊ ना परत
काय
पुढच्या वर्षी?
मग
अच्छा,
एक दिवस जातो या बाबा आपला.
माझी आई आहे ती ना. आई आहेस ना? आई आहे माझी आई.
मग कसं वाटलं तुला इथे येऊन?
बरं वाटलं.
बरं वाटलं? लहानपणीची सोनी
ती बा काय म्हणाले म्हातारी?
दोरे वडायची, खेळायची, आता मोठी झाली,
हम्म.
बावल्याने खेळायची, दगडी गोळा करायची.
बोलत बोलत होती.
शैला काकी बोलते शाळेत जा, मग शाळेमध्ये तुला लिहून असेल तिथे काय काय न्यायचीस ते.
ती.
आम्ही शाळा बघितली काय.
हम्म.
आणि माळ्यावर लपायची ना, बाबा ओरडायचे ना, बाबांचा खाऊ खा चोरून द्यायची.
हम्म.
मजा आहे तिथे.
अशा होत्या माझ्या आजीसोबतच्या गप्पा गोष्टी. आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.